रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड यांच्या मातोश्री सरुबाई वामनराव गायकवाड यांचे निधन झाले आहे. त्यांच्या पश्चात पाच मुले, तीन मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. पसरणी येथील निवासस्थानापासून सरुबाई गायकवाड यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. यावेळी हेमलता गायकवाड, स्वप्नील गायकवाड, त्यांची मुले, मुली, सुना, जावई, नातवंडे, तालुका प्रमुख आप्पा तुपे, कार्याध्यक्ष सचिन वायदंडे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष पूजा बनसोडे, रवींद्र बाबर, अक्षय कांबळे व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रक्षा विसर्जन बुधवार दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता वैकुंठधाम स्मशानभूमी पसरणी येथे होईल. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले उपस्थित राहणार आहेत. पुण्यानुमोदन व शोकसभा सकाळी दहा वाजता बुद्धविहार पसरणी येथे होणार आहे.